परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील दहा जिल्हा परिषद सर्कल व वीस पंचायत समितीच्या गणाची निवडणुकीची बिगुल वाजलेली आहे. दरम्यान सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करावयाचे होते. दरम्यान आज दिनांक वीस जानेवारीपर्यंत किती उमेदवारी अर्ज दाखल झाले या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिंतूर तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषद साठी एकूण पंधरा जणांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत, तर पंचायत समितीसाठी एकूण अकरा जणांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. उद्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. माझे सर्व इच्छुक उमेदवारांना आव्हान राहील की उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत अकरा ते तीन या कालावधीमध्ये आपण आपले नामनिर्देशन पत्र दाखल करू शकतात. तीन नंतर जे नाम तीन पर्यंत जे उमेदवार, इच्छुक उमेदवार या नामनिर्देशन कक्षामध्ये उपस्थित राहतील त्यांनाच नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुभा राहील. त्यानंतर कोणालाही नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाही. त्यामुळे सर्व उमेदवारांनी त्याच्या अगोदरच आपलं नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची व्यवस्था करावी. तसेच बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता आपल्या उमेदवारांची नामनिर्देशन पत्राची छाननी याच ठिकाणी होणार आहे.
सर, कोणत्या सर्कलमधील उमेदवारी अर्ज आलेले आहेत?
आज बोरी सर्कल मधनं तसंच वस्सा सर्कल, दुधगाव सर्कल, कौसडी सर्कल यामधून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. त्यामध्ये वझर दोन, वाघी एक, चारठाणा दोन, बोरी तीन, वस्सा तीन आणि कौसडी तीन असे आज एकूण चौदा उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. आणि काल एकोणीस जानेवारीला वरुड या गटातनं एक उमेदवाराने आपले नामनिर्देशन दाखल केलेले आहे. पंचायत समितीचा सांग विचार केला तर काल भोसी सर्कल, भोसी गणातनं एक उमेदवाराने आपला अर्ज दाखल केला होता. आज दिनांक वीस जानेवारीला वझरमधनं एक, वाघी धानोरा दोन, भोसी एक, आडगाव एक, वरुड गण एक, पुंगळा गण एक, वस्सा गण एक, दुधगाव एक, कौसडी एक अशा एकूण दहा उमेदवारांनी आपले पंचायत समिती गणासाठी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे.
सर, या ठिकाणी उमेदवार
महसूलचे देखील अधिकारी कर्मचारी यांची आपण बैठक घेतलेली आहे. त्या सर्वांना देखील सूचना दिलेली आहे. उद्या त्या बाबतीत सकाळी अकरा वाजेपासून तगडा बंदोबस्त येथे राहणार आहे आणि आचारसंहितेचे कुठेही उल्लंघन होणार नाही याबाबत सर्वांना सूचना दिलेली आहे.
अनावश्यक गर्दी आणि लास्ट मोमेंटला गडबड होण्यापेक्षा उमेदवारांना विनंती की त्यांनी अगोदरच आपलं नामनिर्देशन पत्र दाखल करावं. तीन नंतर तीन पर्यंत या नॉमिनेशन कक्षामध्ये जे उमेदवार असतील त्यांचेच नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील. तीन नंतर नामनिर्देशन पत्र जे उमेदवार तहसीलच्या बाहेर किंवा इतर ठिकाणी उपस्थित असतील त्यांचे नामनिर्देशन स्वीकारले जाणार नाही.
जिंतूर सेलू येथील उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांनी आता बोलताना सांगितलेले आहे की जिंतूर तालुक्यातील काही सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. मग त्यामध्ये जिल्हा परिषद सर्कल असेल किंवा पंचायत समिती गणासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. मात्र विषय असा आहे की दहा जिल्हा परिषद सदस्य आणि वीस पंचायत समितीच्या गणासाठी तीन पक्षाकडून उमेदवारी येणे ही याची शक्यता वाटत असतानाच आतापर्यंत नव्वद टक्केच्या वर उमेदवारी अर्ज दाखल झाले नसल्याने उद्या दिनांक एकवीस जानेवारी शेवटची दिवस असल्याने उद्या साडेतीन वाजेपर्यंत सर्व उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. त्यामुळे तहसील परिसरामध्ये एकच गर्दी होण्याची शक्यता वाटत आहे. त्या अनुषंगाने आपण उपविभागीय अधिकारी यांच्याशी ज्यावेळी सवाल केला की सुरक्षेच्या व्यवस्थेबाबत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाचा उद्याच्याला काडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे जे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येणारे जे नागरिक असेल किंवा उमेदवार असतील त्यांनी त्यांचा उमेदवार आणि त्यांच्यासोबत असलेल्या दोन सूचकांनीच या ठिकाणी ज्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करतात त्या कार्यालयात दाखल व्हावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. पुढील भाग हाच आहे की उद्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कल व पंचायत समिती समितीच्या सर्व गणामध्ये कोणकोणत्या पक्षाचे किती उमेदवारी अर्ज दाखल होतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.